मित्रांनो, आज आपण जगप्रसिद्ध साहित्यिक William Shakespeare या संदर्भात माहिती बघणार आहोत. William Shakespeare हा इंग्रजी साहित्यामधील सर्वश्रेष्ठ साहित्यिक आहे की ज्याची तुलना आजपर्यंतही कुणाबरोबर केल्या जाऊ शकत नाही. त्याची बरोबरी करण्याची लायकी साहित्यामध्ये आजपर्यंतही कुणामध्ये निर्माण झालेली नाही. तो लेखक, ड्रामाटिस्ट म्हणजेच नाटककार, कवी म्हणून प्रसिद्ध आहे. तर हा जो William Shakespeare आहे हा नेमका कुठला, याचा जन्म कुठे झाला आणि याचं कार्य तरी काय, या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. William Shakespeare याचा जन्म वार्विकशायर, इंग्लंडमधील वार्विकशायरमध्ये स्ट्रॅटफोर्ड या ठिकाणी झाला. त्याचा जन्म 23 एप्रिल 1564ला झाला. विलियम शेक्सपियरचं कुटुंब गरीब होतं. उल्लेख असा आहे की एकदा तो एका कुरणामध्ये बेकायदेशीर रित्या प्राण्याची हत्या करत असताना काही चौकीदारांना दिसला आणि जेव्हा त्याच्या लक्षात आलं की आता आपण पकडल्या जाऊ शकतो, तेव्हा त्याने तिथून धूम ठोकली, तिथून पळाला. तो पळाला तर दूर अशा एका शहरामध्ये, म्हणजेच इंग्लंडची राजधानी लंडन या शहरामध्ये आला. लंडनमध्ये आल्यानंतर आता काय करावं हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. उपजीविकेचं साधन ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पोटातली भूक शमवण्याकरता काही ना काही उद्योग करावेच लागतात. तर असंच शोधामध्ये असताना त्याच्या असं लक्षात आलं की लंडनला जे थिएटर आहे त्या थिएटरमध्ये श्रीमंत लोक हे नाटक बघायला येतात.
त्यांच्या घोडागाड्या बाहेर उभ्या असतात. तेव्हा त्यांनी त्यांच्या घोडागाड्या म्हणजेच घोडे आणि गाड्या पुसायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे मिळतील ते पैसे स्वीकारायला लागला व आपलं पोट भरायला लागला. रात्रीच्या वेळेला त्या थिएटरच्या बाहेरच तो झोपत होता. जीवनामध्ये कधीकधी संधी आपली वाट बघत असते. त्याप्रमाणे झालं असं की त्या थिएटरमध्ये पडदा ओढण्याचं काम करणारा जो मुलगा आहे तो निघून गेला आणि आता पडदा कोणी ओढायचा? तेव्हा त्या मालकाचं याच्यावर लक्ष होतं की हा घोडागाड्या पुसतो आणि आपल्या थिएटरच्या बाहेरच झोपतो. तेव्हा त्यांनी त्याला विचारणा केली की बाबा रे, तू पडदा ओढण्याचं काम करशील का? त्यावर विलियम शेक्सपियरने होकार दिला आणि अशा प्रकारे थिएटरच्या बाहेर काम करणारा आणि झोपणारा आपला विलियम हा थिएटरमध्ये प्रवेशित झाला, त्याला प्रवेश मिळाला आणि त्याने पडदा ओढण्याचं काम स्वीकारलं. नाटकं तेव्हा 3 अंकी आणि 5 अंकी नाटकं असायची, फार मोठी मोठी नाटकं असायची. आणि पडदा ओढणारा जो मुलगा आहे त्याला त्या नाटकाची संपूर्ण पार्श्वभूमी माहीत असणं गरजेचं असायचं आणि त्यामुळे नाटक कंपनी आली की त्याला पडदा कुठे आणि कधी आणि केव्हा ओढायचा या संदर्भात माहिती देत असत आणि तो पडद्याच्या मागे बसायचा आणि जेव्हा केव्हा अंक संपत असे तेव्हा तेव्हा सीन संपला, अंक संपला की तो पडदा ओढायचा आणि त्यामुळे तो नाटकाकडे बारकाईने बघत असे. नाटकातील संवाद, नाटकातील पात्रांच्या हालचाली, त्यांचं फेशियल रिडिंग, त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव, ह्या सगळ्या गोष्टी तो बघत असे. असं करता करता एक दिवस एक नामांकित कंपनी आपलं नाटक सादर करायला त्या नाट्यगृहामध्ये आली. दुपारचा त्यांचा शो होता. तो शो त्यांनी प्रदर्शित केला, परंतु त्यांना त्या थिएटरमध्ये ऑडियन्स जे होते, प्रेक्षक जे होते, त्यांच्या टाळ्याच मिळाल्या नाही. आणि इंग्लंड हे कौतुकाचं माहेरघर आहे.
आपण क्रिकेट मॅच बघत असताना सुद्धा बघतो की विरोधी चमूच्या, दुसऱ्या देशाच्या चमूच्या फलंदाजाने जर चौकार षटकार मारला तर ते दाद देतात, टाळ्या वाजवतात, त्याच्या स्किलचं कौतुक करतात. अशा प्रकारचे चोखंदळ प्रेक्षक इंग्लंडचे आहेत, परंतु त्या दिवशी त्या नाटकाला टाळ्याच पडल्या नाहीत. त्यामुळे ती सगळी मंडळी, सगळी चमू चिंतित झाली, कारण संध्याकाळचा शो होता. काय करावं या संदर्भात ते सगळे एकत्रित आले. आपण काय केलं तर लोक टाळ्या वाजवतील आणि लोकांना आपलं नाटक पसंत पडेल यावर सल्लामसलत ते करायला लागले. एकमेकाला सूचना करायला लागले, कुठे बदल करायचे नाटकामध्ये, काय करायचे या संदर्भात त्यांचं चिंतन सुरू होतं. त्यांचं चिंतन सुरू होतं तेव्हा William Shakespeare हा एका कोपऱ्यामध्ये बसलेला होता आणि ते ऐकत होता. त्या सर्वांची चर्चा संपल्यानंतर विलियम्सनी त्या नाटकाच्या डायरेक्टरला विचारलं, मी थोडेशा काही सूचना करू का, याच्यामध्ये काही बदल सुचवू का की जेणेकरून तुमचं नाटक हे हिट होऊन जाईल. तेव्हा कावरली गाय काटे खाय म्हणतात, अडचणीच्या वेळेस माणसाला काही समजत नसते, तो कुणाचाही सल्ला मांडतो. त्याप्रमाणे त्यांनी या पडदा ओढणाऱ्या मुलाला संधी दिली आणि विलियम्सनी त्या नाटकामध्ये बदल सुचवले. त्यानंतर संध्याकाळचा शो सुरू झाला आणि काय गंमत, त्या नाटकामध्ये टाळ्याच टाळ्या. विलियम्सनी जे काही बदल सुचवले त्याच्यामुळे त्या नाटकाचं रंगरूपच बदलून गेलं आणि विलियम्सला आपल्यामधल्या नाटककाराची कल्पना आली. पुढे विलियम्स नाटकं लिहायला लागला. एकापेक्षा एक जबरदस्त नाटकं तो लिहायला लागला. जवळपास 39 नाटकं त्याने लिहिले. 154 सॉनेट्स. सॉनेट हा कवितेचा प्रकार आहे. 14 ओळीची कविता, 8 ओळी आणि 6 ओळी असं मिळून 14 ओळीची कविता, 154 सॉनेट्स त्याने लिहिले. त्या व्यतिरिक्त 3 मोठ्या कवितासुद्धा त्यांनी लिहिल्या आणि इतरही छोट्या मोठ्या व्हर्सेस, छोट्या मोठ्या कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. तर असा हा विलियम्स प्रसिद्ध होण्याचं कारण काय?
त्याची नाटकं अजूनही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. Hamlet, Macbeth, King Lear, Othello ह्या ट्रॅजेडीज म्हणजे शोकांतिका, तर As You Like It, Merchant of Venice, Romeo Juliet सारख्या कॉमेडीज आहेत. ॲज you like it आहे, ज्युलियस सीझरसारखं दमदार ट्रॅजेडी आहे. तर अशा प्रकारची ही नाटकं जी आहेत ती नाटकं अजूनही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. याचं कारण तरी काय असावं? तर याचं कारण आहे की शेक्सपियरनी जी नाटकं लिहिली ती नाटकं फार मोठ्या लोकांची लिहिलेली आहेत. त्याचा जो नायक आहे तो नायक हा राजा आहे, राजपुत्र आहे. मोठमोठी पदावर असणारी सरदार मंडळी, अथेल्लो हा सरदार होता, मॅकबेथ सुद्धा सरदार होता. तर अशी सगळी मंडळी की जी सर्व गुण संपन्न आहे, त्यांच्यामध्ये खरोखरच गुण आहेत, सद्गुण आहेत. आणि असे हे जे सद्गुण असणारे जे लोक आहेत यांच्यामध्ये एवढे सद्गुण ठासून भरलेले आहेत, तरीसुद्धा त्यांचा विनाश का व्हावा, शोकांतिकेकडे का वाटचाल व्हावी? याचं कारण असं की त्यांच्यामध्ये जे सद्गुण आहेत तर त्यापैकी एक सद्गुण हा अतिरेकी प्रमाणात आहे, जास्त प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात आहे. त्याला ट्रॅजिक फ्लॉ असं म्हटलं गेलेलं आहे. One virtue in excess, one virtue in excess म्हणजे एखादा सद्गुण, म्हणजे माणसामध्ये सद्गुण असले पाहिजेत, परंतु ते सद्गुण हे एवढ्याही प्रमाणात असू नयेत की ज्याच्यामुळे माणसाची वाटचाल ही त्याच्या अंताकडे होईल. त्याचं नाटक हॅमलेट, हॅमलेट हा राजपुत्र होता, अत्यंत विचारी होता, शिकलेला होता, परंतु विचारच करायचा आणि विचार करता करता कृतिशून्य होऊन जायचं, अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व.
त्याला त्याच्या काकाला मारण्याची संधी आली, परंतु विचारामुळे तो संधी शेवटावर नेऊ शकला नाही. शेवटी नाटकाच्या अंती त्याचा मृत्यू झाला. ऑथेल्लो हा विश्वास ठेवणारा. आता विश्वास ठेवणं चांगलं आहे, परंतु अतिविश्वास हा त्याला नडला आणि त्याचा मृत्यू झाला. मॅकबेथ अत्यंत शूर, परंतु अतिशय महत्वाकांक्षी. महत्वाकांक्षी असणंसुद्धा चांगलं आहे, परंतु अतिमहत्वाकांक्षासुद्धा माणसाला विनाशाकडे नेतं. नेमकं मॅकबेथच्या बाबतीत असंच झालं. तर अशा प्रकारे सद्गुण असणं चांगली बाब आहे, परंतु एखादा सद्गुण जेव्हा व्यक्तीमध्ये जास्त प्रमाणात असतो तेव्हा तोच सद्गुण त्याच्या विनाशास कारणीभूत होतो. अशा प्रकारचा धागा पकडून शेक्सपियरनी आपली नाटकं लिहिली आहेत आणि म्हणूनच तो जगप्रसिद्ध झाला. आजही त्याची बरोबरी कोणी करू शकत नाही. जगश्रेष्ठ असा हा नाटककार म्हणून त्याला माझा सलाम. मित्रांनो, या आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.